विटा शहरात अमली पदार्थ ड्रग्स सापडले आणि संपूर्ण सांगली जिल्हा गेला आहे कारण हे सर्व घडले ते देशात सर्वात स्वच्छ शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहरात महाविद्यालयीन गोष्टीच्या अडकून त्यांचे भविष्य अंधकारमय होऊ खुले आम गांजा ड्रग्स इत्यादी नशेली पदार्थ सापडत असतील तर ही शहराच्या दृष्टिकोनातून लाजीरवानी बाब आहे विटा शहर सुवर्ण नगरी म्हणून ओळखले जाते आणि या नगरीत असले काळे धंदे खून माऱ्या माऱ्या वेगले सुरू राहिल्या तर शहराच्या नावाला वेगळे नाव पडेल यासाठी एक लोकप्रतिनिधी व समाजसेवक म्हणून मी या सर्व गोष्टी विटा शहराबरोबरच संपूर्ण मतदार संघातून हद्दपार करण्यासाठी व्यसनमुक्ती महाअभियान सुरू केले आहे परिसरातील सर्व शाळा महाविद्यालयात आमची टीम व काही स्वयंसेवक जाऊन त्या ठिकाणी जनजागृती करतील व व्यसन करणारच नाही म्हणून त्या ठिकाणी शपथ देण्यात येईल या अभियानाची सुरुवात आमच्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित संपूर्ण आदर्श संकुलात केलेली आहे भविष्यात प्रत्येक शाळेत व महाविद्यालयात जाऊन याबाबत जनजागृती करून या भयावह प्रसंगातून देशाची भावी पिढी आम्ही बाहेर काढणार व परिसरात अंमली पदार्थ तंबाखूजन्य नशेली पदार्थांचा नायनाट करणार असे त्यांनी आदर्श महाविद्यालयात अभियानाच्या उद्घाटन समारंभात सांगितले यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभागी होऊन शपथ घेतली